घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी मुंबईचे बाबा ग्रुपचे नंदू पाटील व टीमने मंत्री रावसाहेब दानवेंना केले आवाहन. शेतकऱ्यांच्या विषयी तीन कायदे जे लावले व शेतकऱ्यांच्या दिल्ली येथे जवळजवळ 19 दिवसापासून आंदोलन सुरूच आहे. तसेच 8 डिसेंबर रोजी शेतकरी यांच्या हाकेवरून संपूर्ण भारत बंद होते. त्यावेळेस भाजपाचे मंत्री रावसाहेब दानवे यांनी जे बेताल व्यक्त केले अत्यंत निंदनीय आहे. चीन पाकिस्तानातून इतर शेतकरी म्हणून आलेत असे जे बोललेत, जय शिवराय बाबा ग्रुपचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष नंदू पाटील यांनी सांगितले, मी सदैव शेतकऱ्यांची पाठीशी आहे. शेतकरी यांना कोणाला दानवे त्रास देत असतील तर त्यांनी आमच्या ग्रुपकडे तशी तक्रार करावी. आम्ही दानवेंना दाखवू शेतकरी काय असतो. कोणाबद्दल चांगले करता येत नसेल तर वाईटही कोणाला बोलू नये, नाही तर याचे फळ वेगळे होतील. जालन्यात येऊन तुझ्या घराजवळ धडक दिली तर याला दानवे जबाबदार राहतील. शेतकरी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केले तर बोट नाही तर हात छाटून टाकेल, असा इशाराच मुंबईचे बाबा ग्रुपचे नंदू पाटील यांनी ताकीद दिली आहे. यावेळी सर्व बाबा ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते आणि बाबा ग्रुपचे नंदू पाटील काय म्हणाले?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. काल आपण रावसाहेब दानवेबद्दल लाईव्ह होतो. रावसाहेब दानवेला फक्त मला एकच सांगायचं आहे, जर कोणाच्या मागे उभे राहता येत नसेल तर वाईटही बोलू नको, नाही तर याचे फळ खूप वेगळे होतील. तुला यो मुंबई बाबा आव्हान करतोय आणि माझी संपूर्ण बाबा ग्रुप टीम जर जालन्यामध्ये येऊन तुझ्या घराजवळ तुला जर धडक दिली तर त्याचा फक्त जिम्मेदार तूच राहणार आहे. हा, भले तुझ्याकडे राज्यमंत्रीपद राहिलं या तू गृह खात्यात जरी राहिला, तुझा मान सन्मान आदर करू. जर शेतकऱ्यांवर आणि अन्याय लोकांवरती जर तू बोट उचललं तर तुझं बोट नाही, तुझा हातच छाटून टाकल.
आणि दुसरी गोष्ट, तू शेतकऱ्यांची बरोबरी पाकिस्तानवाल्यांसोबत करतो का रे बाबा? हा, तू तर त्यांना सहभाग काय त्यांच्यासोबत उभं राहायला जात नाहीये व त्यांना काय तू सहकार्य करत नाहीये. हा, आणि मग तू कोणाची बरोबरी कोणासोबत करतोय तू? तुला कळतंय का? हा, तू पण तर भारतामध्ये राहतोय, खातोय, पितोय, हा, दोन गुण गातोय. तुला प्रोटेक्शनला सरकारने बॉडीगार्ड दिलेले, हा, गृह खात्यात आहे. तुला लाज कशी नाही वाटत? हा, पाकिस्तानच्या लोकांची बरोबरी तू भारतातल्या लोकांशी करतो. हा, आज सीमेवरती प्रत्येक जवान लढतात, जवान शहीद होतात. हा, तिथे तू कोणत्या कार्यक्रमाला उपस्थित दिसला नाही रे. हा, शेतकऱ्याच्या कोणत्या कामासाठी अडथळा, नेहमी तू अडथळा जाणत राहतो. हा, रावसाहेब दानवे, तुम्हाला ही मुंबई बाबा आणि बाबा टीमकडनं वॉर्निंग देण्यात येत आहे. जर शेतकऱ्यांची तुम्ही जर माफी मागितली नाही येत्या 2 दिवसात, तर आमच्याशिवून वाईट कोण नाही होणार. तुम्ही पाकिस्तानसोबत आमच्या भारतातल्या शेतकऱ्यांवरती टीका करतात, तर मला तुम्ही सांगा रावसाहेब दानवे, हा, तुम्ही कुठले ऑस्ट्रेलियन आहे? हा, का तुमच्या मागं कोणाचा ऑस्ट्रेलियनवाल्यांचा हात आहे? हा, स्वतःकडे पहा. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे धंदे करू नका. तुम्ही एक जबाबदार पदावरती बसलेले आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला सूट नाही करत. दानवे, माझी फक्त एवढीच विनंती आहे क्राईम प्रेसच्या माध्यमातून की ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचावा आणि जोही कोण महाराष्ट्रामध्ये कोणी कोणत्याही पदावरती राहा, जर कोणाला सहभाग ना देता येत ना, नका देऊ, पण कोण जर त्याच्या हक्कासाठी लढत असेल ना, तर त्याचा हक्क नका मारू. पूर्ण टीम बसलेली आमची, आम्ही सर्वांच्या मागं उभे राहणार आहे. आज ते शेतकरी घरदार पोरं बाळ सोडून एवढ्या लांब उभे, तर ते 3 कायदे रद्द करण्यासाठी गेलेले आणि ते होणार. आम्ही संपूर्ण माझी बाबा ग्रुप टीम, बाबा ग्रुपचे जेवढे अध्यक्ष कार्यकर्ता सर्व असतील, भोपाळ UP, मी या अगोदर पण व्हिडिओ टाकली, सर्व बच्चू भाऊ सोबत आहे आणि आम्ही बच्चू भाऊच्या पाठीमागे उभे. तर हे कोणाला अधिकार नाहीये की कोणावरती टीका करणं. खास म्हणून दानवे, रावसाहेब दानवे, लवकरात लवकर माफी मागा, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. क्राईम प्रेसच्या माध्यमातून मी तुम्हाला यो संदेश आदेश पाठवतोय, निभवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि जय जवान, जय किसान.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.